नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता तुमच्या आमच्याकडे सर्वांकडेच अशा जुन्या साड्या पडलेल्या असतात. कधी काय होतं, साड्यांची काठ खराब झाली की आपण त्या साड्या टाकून देतो. आता बघू शकतात या साडीचा काठ तर खराब झालेला आहे, परंतु आतमधला जो कलर आहे तो खूप छान दिसत आहे. अशाच प्रकारे माझ्याकडे अजून देखील साड्या आहे ज्या की थोड्या थोड्याशा खराब झाल्या होत्या, परंतु आतमध्ये काही ठिकाणी खूप चांगल्या आहे. तुमच्याकडे देखील जर अशा साड्या असतील, काही ठिकाणी चांगल्या असतील आणि काही ठिकाणी खराब झालेल्या असतील, तर त्या साड्या फेकून देण्याआधी हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आज आपण या जुन्या साड्याचा अतिशय छान आणि सोप्या पद्धतीचा उपयोग या ठिकाणी करणार आहे. आणि विशेष म्हणजे साडीला या ठिकाणी आपल्याला कट देखील करायचं नाही आहे किंवा शिवायचं देखील नाही आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर बघू शकतात मी या ठिकाणी साडी घेतलेली आहे. जवळपास मी याचे 4 फोल्ड या ठिकाणी करून घेतलेले आहे. त्यानंतर व्यवस्थित आपल्याला साडीला असं ठेवून घ्यायचं आहे आणि जो साडीचा जो सेंटर आहे त्या ठिकाणाहून आपल्याला अशा प्रकारे हातामध्ये तो वरचा असा भाग खेचून घ्यायचा आहे आणि ज्या चुन्या पडताय व्यवस्थित त्या आपल्याला हाताने सेट करायच्या आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे एक रबर बँड आणि रबर बँडच्याच मदतीने आपल्याला हा जो वरती खेचलेला जो भाग आहे तो अशा प्रकारे पॅक करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित ही साडी सेट करून ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे पिलो आणि बघू शकतात या पिलोवरती आपल्याला हे साडीचे चारही जे भाग आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवायचे आहे. आता आपण एवढा जाड, तुम्हाला वाटत असेल की पिलोवरती एवढा जाड लेयर ठेवल्यानंतर ते व्यवस्थित दिसणार नाही, परंतु तुम्ही जेव्हा रिझल्ट बघशाल तेव्हा तुम्हालाही वाटेल की खरंच खूप छान हे पिलो कवर तयार झालेलं आहे. आपल्याला बऱ्याचदा पिलोचं जे कवर असतं ते सॉफ्ट असायला हवं असं वाटत असतं, त्यामुळे हा जो साडीचा जाड लेयर जो असतो तो अतिशय छान आणि मऊ असा तयार होतो. त्यामुळे आपण ह्या साडीला कट करणार नाही आहे. बघू शकतात अशा प्रकारे चारही बाजू ज्या आहे ते व्यवस्थित मी या ठिकाणी फोल्ड करून घेतलेला आहे आणि जो आतला भाग होता तो अशा प्रकारे खेचून आतल्या साईडला ठेवायचा आहे आणि वरचा जो भाग आहे या ठिकाणी आपल्याला फक्त एक टाका मारून या ठिकाणी घ्यायचा आहे. सुई धाग्याच्याच मदतीने तुम्ही या ठिकाणी शिवू शकतात. नसेल शिवायचं तर या ठिकाणी तुम्ही काटे पिन देखील लावू शकतात किंवा स्टॅपलर पिन देखील तुम्ही मारू शकतात. बघू शकतात मी या ठिकाणी हा जो खालचा भाग होता तो व्यवस्थित पॅक करून घेतलेला आहे आणि समोरील बाजू तुम्हाला दिसतच असेल. बघू शकतात इतका छान आणि सोप्या पद्धतीचा हा पिलो कवर या ठिकाणी तयार झालेला आहे. अगदी कुणाचाच विश्वास बसणार नाही की आपण एका जुन्या साडीपासून हे पिलो कवर तयार केलेलं आहे. तुम्ही जर तुमच्या साडीचे काठ वगैरे कुठे खराब झालेले असेल, आतमधली साडी जर चांगली असेल तर अशा प्रकारची पिलो कवर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. दिसायला तर इतकी छान दिसते, कुणाचाच विश्वास बसणार नाही की आपण जुन्या साडीपासून इतकं छान पिलो कवर या ठिकाणी तयार करू शकतो. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. प्लीज लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा. आणि तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यानंतर जी आपली दुसरी ट्रिक्स आहे ती म्हणजे साडीसाठीच आहे. जुन्या साडीला मी या ठिकाणी घेतलेला आहे जिचे काठ खराब झालेले होते, परंतु आतला भाग जो आहे तो चांगला आहे.
असा जो सेंटर आहे साडीचा त्या ठिकाणी आपल्याला आतल्या साईडने एक बांगडी ठेवायची आहे आणि त्यानंतर या साडीला खालच्या साईडने असं रबर बँडने पॅक करून घ्यायचं आहे. मी या साडीला देखील सुरुवातीच्या साडीला जसं 4 लेयर याचे घेतले होते, म्हणजे 4 वेळेस फोल्ड करून घेतलं होतं, सेम त्याच पद्धतीने आपल्याला या साडीचं देखील असे फोल्ड करून घ्यायचे आहे. बिलकुल साडीला कट करायची देखील गरज नाही आहे किंवा शिवायची देखील गरज नाही आहे. त्यानंतर आता जो आपण बांगडीच लावलेला जो भाग होता तो असा खालच्या साईडला घ्यायचा आहे आणि ज्या जुन्या पडलेल्या आहे तो असा त्यावरती आपल्याला या ठिकाणी पिलो ठेवायचे आहे. बघू शकतात आता या ठिकाणी आपण जो माझा साडीचा जो भाग आहे तो थोडासा कमी या ठिकाणी पडल्यामुळे मी या ठिकाणी काटेपिनच्या मदतीने याला व्यवस्थित पॅक करून घेत आहे. तुम्ही एक तर दो सुई धाग्याच्या मदतीने याला शिवू देखील शकतात किंवा काटेपिननी जरी तुम्ही हे पॅक केलं तरीही चालेल. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला चारही ज्या बाजू आहे त्या व्यवस्थित अशाच पद्धतीने पॅक करून घ्यायच्या आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. अशा पद्धतीने जर तुमच्या घरामध्ये जुन्या साड्या असतील आणि तुम्ही जर त्या साड्यांचा अशा पद्धतीचा जर वापर केला तर नक्कीच तुमचे घर ऑर्गनाईज राहील, दिसायला देखील छान दिसेल आणि काहीतरी नवीन केल्याचा आनंद देखील तुम्हाला जाणवेल. बघू शकतात इतकं छान आणि सुंदर हे साडीचं पिलो कवर तयार झालेलं आहे, ज्यासाठी आपण शिलाई मशीन तर बिलकुल यूज केलेली नाहीच आहे, परंतु कटसुद्धा साडीला केलेलं नाही आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. वाव, किती छान हे पिलो कवर तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. दोघंही पिलो कवर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे आणि तुम्हाला यापैकी पिंक किंवा ब्ल्यू कुठलं पिलो कवर जास्त आवडलं, कुठलं कवर जास्त आवडलं ते देखील मला कमेंट्स करायला विसरू नका. आणि माझी मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. मला ब्ल्यू कलरचं पिलो कवर जास्त आवडलं, तुम्हाला कुठलं आवडलं ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.